गेल्या पंचवीस वर्षापासून भाईंना नगर परिषदेचा आणि शिर्डीच्या सर्वांगीण गोष्टीचा अभ्यास आहे आणि एक स्वच्छताप्रेमी म्हणून त्यांच्याकडे शहर बघतं. तसेच एक दूरदृष्टी असलेला नेता आहे, ज्याचं शहरावर प्रचंड प्रेम आहे. शहराला चांगल्या प्रकारे पुढं कसं नेता येईल याचा सातत्याने ते वे- विचार करणारं असं नेतृत्व आहे.
पण मी आपल्या माहितीसाठी सांगतो, गेले पंचवीस वर्ष मी नगर परिषदेमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, साईबाबांच्या आशीर्वादाने, नामदार राधाकृष्ण पाटील, सुजयदादा, सगळ्यांच्या आणि सर्व मतदारांच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी काम करतो. पण त्यातल्या पंचवीस वर्षातले पंधरा वर्ष मला डॉक्टर साहेबांनी निवडून दिलेले. म्हणजे कालिका नगर मधनं मी गेले पंधरा वर्षापासून नेतृत्व करतोय. डॉक्टर साहेबांचं मार्गदर्शन हे सातत्याने मी घेत असतो. एक
शिर्डी नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी अभय भैया शेळके यांची नियुक्ती होताच पहिल्या दिवसापासून तरुणाईची आणि नागरिकांची मोठी गर्दी त्यांच्या सत्कारासाठी होत असून आज राजमाता जिजाऊ मेडिकल फाऊंडेशन व साईबाबा योग परिवार यांच्या वतीने उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके यांचा शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आलाय. यावेळी डॉक्टर नचिकेत वरपे यांनी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके यांच्या पंचवीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीचा विशेष उल्लेख करत त्यांच्या कार्याचा गौरव केला व यापुढील काळात शिर्डीची स्वच्छता, सुरक्षितता याबाबत आमच्या साईबाबा योग परिवार आणि राजमाता जिजाऊ मेडिकल फाउंडेशन यांचे कोणतेही सहकार्य लागल्यास आम्ही हजर राहू असे आश्वासित करत अभय भैया शेळके यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तर अभय भैया शेळके यांनी देखील डॉक्टर वरपे सर्व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने झालेला सन्मान विशेष असून माझ्या राजकीय कारकिर्दीत या सर्वांचे मोलाचे योगदान असल्याचं सांगत त्यांचे आभार मानले. तसेच नवनिर्वाचित नगरसेवक नितीन पाराजी कोते यांचा देखील राजमाता जिजाऊ मेडिकल फाउंडेशन व साईबाबा योग परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे.
आपण राजमाता जिजाऊ मल्टीपर्पज मेडिकल फाउंडेशन व साईबाबा योग परिवार जो आपल्या शिर्डी शहरामध्ये आपण कार्यरत आहोत, आपल्या सर्वांच्या वतीनं आपण सन्माननीय अभयभैया शेळके पाटील यांचा सत्कार करण्यासाठी आलेलो आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून भाईंना नगर परिषदेचा आणि शिर्डीच्या सर्वांगीण गोष्टीचा अभ्यास आहे आणि एक स्वच्छताप्रेमी म्हणून त्यांच्याकडे शहर बघतं. तसेच एक दूरदृष्टी असलेला नेता आहे, ज्याचं शहरावर प्रचंड प्रेम आहे. शहराला चांगल्या प्रकारे पुढं कसं नेता येईल याचा सातत्याने ते वे- विचार करणारं असं नेतृत्व आहे. त्यांची या ठिकाणी उपनगराध्यक्षपदी निवडणूक निवड झालेली आहे. तरी पण मला गेल्या पंचवीस वर्षापासून त्यांचा जो अनुभव आलेला आहे, जो मी त्या अभ्यास केलेला आहे, त्यानुसार त्यांनी ह्या शहराला पुढं कसं नेता येईल याचा सातत्याने विचार केलेला आहे. प्रसंगी त्यांनी कडक भूमिका घेतलेली आहे, पण ती शहराच्या दृष्टिकोनातून घेतलेली आहे, शहराच्या विकासासाठी घेतलेलं आहे. असं नेतृत्व आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि मी आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देताना आदरणीय भैयांना अशी विनंती करेल या ठिकाणी की आमचे जे फाउंडेशन आहे, जे साईबाबा योग परिवार आहे, आपल्याबरोबर कायम राहणार आहे. तसेच शहर विकासासाठी किंवा स्वच्छतेसाठी जर आपल्याला काही आमची मदत लागली तर आम्ही आपण आपल्या सेवेत कायम कार्यरत आहोत. की सर्वजण आपल्या हे एक आमचं कुटुंब आहे भैया, आणि आम्ही दरवर्षी एकदा आमच्या विथ स्पॉस बरोबर म्हणजे फॅमिलीबरोबर पत्नीबरोबर आम्ही त्या ठिकाणी गेट टुगेदर साजरा करत असतो. आपण मग अशी उल्लेख केला स्वच्छतेचा, मला आवड आहे आणि तुम्ही तर एक फारच आवडीचं त्या ठिकाणी क्षेत्र आहे तुमचं ते, तर मी आमच्या सर्वांच्या वतीनं आपल्याला विनंती करेल की आपल्याबरोबर शहर विकासासाठी जे काही लागेल ते आपल्या खांद्याला खांदा लावून देण्यासाठी ही सर्व जे श-, स्वच्छताप्रेमी नागरिक आहे शिर्डी शहरातले हे कायम आपल्या हाकेला ओ देतील. आपण कधीही आम्हाला साथ घाला, आम्ही कधीही आपल्याबरोबर राहणार आहोत. तर अशी विनंती या ठिकाणी करतो. आणि
राजमाता जिजाऊ मेडिकल फाऊंडेशन आणि योग फाउंडेशन शिर्डी शहर यांच्या म्हणजे यांच्या वतीनं आलेले सन्मान्य डॉक्टर साहेब, सन्मान्य सर्वच सदस्य या ठिकाणी माझा छोटासा सत्कार करण्यासाठी आपण आलात. माझ्याबद्दल जे काही दोन शब्द आपण आपुलकीचे बोललात त्याबद्दल मी आपले आभार मानतो. पण मी आपल्या माहितीसाठी सांगतो, गेले पंचवीस वर्ष मी नगर परिषदेमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, साईबाबांच्या आशीर्वादाने, नामदार राधाकृष्ण पाटील, सुजयदादा सगळ्यांच्या आणि सर्व मतदारांच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी काम करतो. पण त्यातल्या पंचवीस वर्षातले पंधरा वर्ष मला डॉक्टर साहेबांनी निवडून दिलेले. म्हणजे कालिका नगर मधनं मी गेले पंधरा वर्षापासून नेतृत्व करतोय. डॉक्टर साहेबांचं मार्गदर्शन हे सातत्याने मी घेत असतो. एक आवर्जून तुम्हाला मी सांगतो, म्हणजे गोकुळ भाऊ वगैरे सगळेच डॉक्टर सगळेच तुम्ही मला वेळोवेळी तुम्ही माझं कौतुक करत असता, कामाचं अभिनंदन करत असतात, एक चांगलं का उप उपक्रम म्हणून तुम्ही नेहमी माझ्या पाठीशी राहिलात. तसं डॉक्टर साहेब या या तसं डॉक्टर साहेब स्वच्छतेचे दूत म्हणून तसं डॉक्टर साहेब सगळ्यात पहिले, म्हणजे त्यांच्या सुद्धा प्रेरणा घेऊनच आम्ही पूर्ण वाटचाल केलेली. तर स्वच्छतेत त्यांना पण आनंद आहे, त्यांनाही ते हौस आहे आणि त्यांनी हा जो परिवार वाढवला हे काय जादू नसती ती. त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो कष्ट असतात, त्यासाठी प्रेम, वेळ सगळंच द्यावं लागतं. आणि त्यांचे पण बंधू सातत्याने माझ्या संपर्कात असतात, मोठे बंधू संदीप भाऊ, हां वेळोवेळी त्यांचे पण मला फोन शुभेच्छाचे वगैरे येत असतात. तर आपण जे काही प्रेम दिलं आणि जे जो काही विश्वास दाखवला त्याला कुठेही तडा जाणार नाही. या शिर्डी शहराला आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे आणि आमचे नगरसेवक, नगराध्यक्ष सर्वच आमचे सर्व टीम नक्कीच तुम्हाला मी आश्वासित करतो की कुठेही आपल्याला शहराच्या बाबतीत कुठेही चर्चा करताना कुठं खाली बघायची वेळ येणार नाही, एवढं मी या निमित्तानं सांगतो.
मी फक्त एक थोडक्यात दोन मिनिटात परिचय करून देतो.
थांबा थांब थांबा.
एक अ, थोडक्यात दोन मिनिटात मी भैया, तुम्ही बसा भैया, भैयांना परिचय करून देतो आपल्या सर्व फाउंडेशनचा आणि आपल्या साईबाबा योग परिवाराचा. आमचे सन्माननीय आदरणीय डॉक्टर प्रकाश लोढा सर, त्यानंतर रामकाका आहेर, गोकुळ भाऊ ओसवाल, दिनेश परदेशी, सन्माननीय दादा काळे, या ठिकाणी संजू भाऊ जाधव.
ए, खुर्ची घे ना एक.
मी गेल्या पंचवीस वर्षापूर्वी या ठिकाणी शिर्डी शहरात माझा वैद्यकीय व्यवसाय चालू केला आणि दोन हजार तीन साली मी प्रॉपर शहरामध्ये जे क्लिनिक काढलं नवीन, ते सार्थक कॉम्प्लेक्समध्ये काढलं. सार्थक कॉम्प्लेक्स म्हणजे शिवसेनेचे प्रमुख शहर प्रमुख सचिन भाऊ कोते आणि त्यांचे बंधू नितीन भाऊ कोते यांच्या क्लिनिकमध्ये मी सुरुवात केलेली आहे. अशा एका माझ्या घरच्या माणसाचे या ठिकाणी नगरसेवकपदी नियुक्ती झालेली आहे. आम्ही सर्व योग परिवाराच्या वतीने, राजमाता जिजाऊ फाउंडेशनच्या वतीनं नितीन भाऊंचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करतो. शुभेच्छा त्यांना.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.